नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस इचलकरंजी शहरातील महाराजा ज्यूस सेंटर व राज ज्यूस सेंटर परिसरात गाळ्याच्या मालकीवरून दोन गटांमध्ये जोरदार वाद निर्माण झाला. हा वाद इतका चिघळला की तो थेट हाणामारीमध्ये बदलला. घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संबंधित गाळ्याच्या ताब्यातून सुरू झालेला वाद बाचाबाचीतून पुढे गोंधळात आणि नंतर हाणामारीपर्यंत पोहोचला. यामध्ये दोन्ही बाजूंकडे काही जणांनी परस्परांवर हल्ला चढवत मारहाण केली. या सपाटपीत काही जण किरकोळ जखमी झाल्याचे समजले. घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलीस स्टेशन अधिकारी व कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जमाव हटवून परिस्थिती नियंत्रणात आणली. सध्या दोन्ही गटांकडून पोलिसांनी तक्रारी दाखल करून घेण्यात आल्या असून पोलीस तपास सुरू आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार घटनास्थळी सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध असून त्याचा अभ्यास करून कायदेशीर कारवाई केली जाणार आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.